shree Swami samartha जय जय स्वामी समर्थ. एक, घराच्या उत्तर दिशेला व्हाईट, ऑफ व्हाईट असे हलके रंग द्यावेत. त्यामुळे घरामध्ये आर्थिक स्थैर्यता आणि लक्ष्मीचे आगमन सोपे होते. दोन, शुक्रवारी घरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करावी. यामुळे सुखसमृद्धी, धनस्थिरता वाढते व कर्जापासून मुक्त होण्यास मदत होते. तीन, कोणत्याही शुभ कामासाठी काळ्या रंगाचा वापर करू नये. उदाहरणार्थ पेन, पर्स, बूट, ब्लॅक कपडे. घराच्या उंबरठ्यावर कोणतेही स्टिकर लावू नये. त्यापेक्षा रांगोळीने किंवा हळदीने स्वस्तिक आणि लक्ष्मीची पदचिन्हे काढावी. चार, घराच्या मुख्य दरवाजावरती लाल रंगाचा दिवा लावू नये. पाच, मुख्य दरवाजाच्या बाहेर पायपुसणे हिरव्या किंवा निळ्या रंगाचे असावे. सहा, नवीन घर विकत घेताना किंवा बांधताना उत्तर आणि पूर्व दिशेला भरपूर खिडक्या असणे आवश्यक आहे. त्यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी राहते. नंबर सात, घरामध्ये धनवृद्धी आणि घराच्या उत्तरेला किंवा ईशान्येला फिश पॉट किंवा तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी भरून ठेवावे. आठ, फिश पॉट घराच्या आग्नेय, दक्षिण, नैऋत्य किंवा पश्चिम दिशेमध्ये ठेवू नये. नऊ, घराच्या सुखसमृद्धीसाठी आणि आरोग्यदायी जीवनासाठी फिश पॉट हा लहान आकाराचा ठेवावा. खूप मोठा किंवा भव्य उंचीचा ठेवू नये. घराच्या सुखसमृद्धीसाठी फिश पॉटमध्ये आठ सोनेरी फिश आणि एक काळी फिश ठेवावी. नंबर दहा, फिश पॉट हा भिंतीमध्ये कप्पा करून किंवा खोचून ठेवू नये. जमिनीला समांतर असा ठेवावा. नंबर अकरा, घराच्या सुखसमृद्धीसाठी आणि फायनान्शियल पोझिशन स्ट्रॉंग होण्यासाठी वॉटरफॉल घराच्या उत्तर ईशान्य दिशेमध्ये लावावा. घराच्या उत्तर ईशान्य दिशेमध्ये फुलांच्या कुंड्या, रोपटी किंवा कोणतेही आर्टिफिशियल झाड लावू नये. बारा, घराचा ब्रह्मस्थळामध्ये म्हणजे घराचा सेंटरमध्ये भरपूर मोकळी जागा ठेवावी. फ्रीज, कपाटे, किचन, टॉयलेट, कॉलम, बीम येऊ देऊ नये. तेरा, ब्रह्मस्थळामध्ये असणाऱ्या कोणत्याही वास्तुदोषामुळे घरामध्ये आजारपण, नैराश्य, वाईट विचार, अपयश या गोष्टी वाढीस लागतात. त्यामुळे ब्रह्मस्थळामध्ये कोणताही वास्तुदोष येऊ देऊ नये. चौदा, किचनमध्ये ब्रह्मस्थळ आल्यास त्यावरती फ्रीज, ओटा, डायनिंग टेबल, देवघर येऊ देऊ नये. त्यामुळे घरात शुभ ऊर्जा प्रवाहित होण्यास अडथळा निर्माण होतो. पंधरा, बंगला, इंडस्ट्री, दुकान, मेडिकल, हॉस्पिटल किंवा कमर्शियल कॉम्प्लेक्स बांधताना प्लॉटचे वास्तूचे ब्रह्मस्थळ नेहमी मोकळे सोडावे.
पंधरा. घर बांधताना प्लॉटचा मध्यभागी म्हणजे ब्रह्मस्थळामध्ये विहीर, खड्डा, बोरिंग, पाण्याची टाकी येऊ देऊ नये. सोळा. ब्रह्मस्थळ हे घराच्या बाहेर जात असेल किंवा टॉयलेटमध्ये येत असेल तर ते घर विकत घेऊ नये. नंबर सतरा. शेतीच्या ब्रह्मस्थळात विहीर, खड्डा, शेततळे असल्यास मालकाला नुकसान संभवते. अठरा. घराच्या छपराचा उतार उत्तर किंवा पूर्वेला असावा. दक्षिण पश्चिमेला उतार असल्यास हानिकारक असते. एकोणावीस. घराच्या उत्तर पूर्व दिशेला असलेले टेरेस शुभ असते. दक्षिण पश्चिमेला असलेले टेरेस हानिकारक असते. वीस. टेरेसवर सोलर पॅनल घराच्या आग्नेय किंवा दक्षिण दिशेला लावावे. ईशान्य उत्तरमध्ये सोलर पॅनल लावू नये. एकवीस. घरामध्ये जिना हा गोलाकार नसावा. आयताकृती चौकोनी आकाराचा आणि पायरी चढताना उजवीकडे वळणारा असावा. बावीस. वास्तुशास्त्रानुसार घर असणे किंवा करून घेणे म्हणजेच आपल्या कुटुंबियांना भक्कम सुरक्षा कवच प्रदान करण्यासारखं आहे. त्यामुळे योग्य वास्तुतज्ञांकडून व्हिजिट करून घेणे अतिशय महत्त्वाचे आहे. तेवीस. कोणतेही शुभ काम करताना काळ्या रंगाचा वापर कमी करावा. उदाहरणार्थ कपडे, चप्पल. घरामध्ये तुटलेली फरशी, तुटलेले फर्निचर अशा वस्तू घरामध्ये असतील तर त्वरित बदलून घ्याव्यात. त्यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा तयार होते. चोवीस. बेडरूममध्ये बेड हा शक्यतो लाकडी सागवानी असावा. लोखंडी असेल तर लाकडी अथवा रबरी गट्टू बसवून घ्यावेत. त्यामुळे हेल्थ प्रॉब्लेम कमी होतात. पंचवीस. बेडच्या खाली नऊ मोरपीस ठेवावी. त्यामुळे शांत झोप लागते. आजूबाजूच्या वातावरणातील वाईट प्रभाव कमी होऊन आरोग्य सुधारते. सव्वीस. मास्टर बेडरूममध्ये गादी खाली बँकेचे पासबुक, कोर्टाच्या नोटिसा, फाईल आणि कोणतेही नकारात्मक कागदपत्रे ठेवू नये. सत्तावीस. भोजन करताना घराच्या उत्तर पूर्व दिशेला तोंड करून भोजन करावे. दक्षिण पश्चिमेला तोंड करू नये. तर मित्रमैत्रिणींनो, वास्तुशास्त्राचे काही गुपित नियम आपण भाग दोन मध्ये पाहणार आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. shree Swami samartha. जय जय स्वामी.